Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. तर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता वाजलेले आहेत 6 आणि इथे मी करते शेवग्याची शेंग म्हणजेच कालवण. त्याचं तिकडे भात ठेवला आहे. तर नवीन कपडे वगैरे घातले, तर आम्ही जाणार आहोत बाजार भरायला. बाजार म्हणजे महिन्याचा किराणा असतो तो भरायचा आहे आज. एवढ्या दिवसातून आज मुहूर्त लागला आहे, तर त्याच्यामुळे मग स्वयंपाक मी हे तोपर्यंत थोडासा करून ठेवते. आज आलेत पाहुणे, तर कोण पाहुणे आलेत काय आलेत तर ते नंतर तुम्हाला कळेलच. तर असंच कंटिन्यू राहा. आणि आज घेतली मच्छी पाहुण्यांसाठी, म्हणजे ती आली आहे तिच्यासाठी मच्छी घेतली आहे. तर मग मच्छी फ्राय करणार आहे आम्ही. तर भाताबरोबर म्हटलं शेवग्याचं कालवण होईल. तर कानातले ॲज युजल मी काढून ठेवले, कारण कान थोडा दुखत होता आणि साफ पण करायचे होते, त्यामुळं कानातलं काढले. आणि जे सगळं माझं गावाला सामान राहिले त्याच्यामुळे इथे एकसुद्धा कानातलं घालायला नाही. आता कान असेच मोकळे घेऊन मी चालली आहे. तर एक होतं खोटं आराध्याचं कानातलं, पण ते पण माझ्याकडून आता तुटलं. आता तिने बघितलं तर ती ओरडलच, त्याच्यामुळे मग ते पण नाही, आता जे होतं ते पण तुटलं. तर असा प्रॉब्लेम झाला आहे. तर चला आता फटाफट बनवते जेवण, आल्यानंतर मच्छी फ्राय भाकरी वगैरे करेन. आत्ता कालवण भात तर करून जाते, यायला किती वेळ होईल सांगू शकत नाही, त्यामुळे तर असंच कंटिन्यू राहा. तर आल्यानंतर काय व्लॉग शूट करायला झाला नाही तिकडे गेल्यानंतर, कारण आम्ही एका तासात लगेच सामान घेऊन आलो. होम डिलिव्हरी सांगितलेली, तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघालच. तर जे काय काय सामान आणलं आहे नवीन दुसऱ्या ब्रँडचं वगैरे ते तुम्हाला आता दाखवते मी सगळं सविस्तरमध्ये. तर ह्यावेळेस जरा साबण वगैरे सगळं सामान वेगवेगळ्या कंपनीचं आणलंय, बघूयात म्हणू आपण. तर कम्फर्ट दरवेळेस मी ब्ल्यू कलरचं घेत असते, आज ब्लॅकवालं आणलंय. म्हणलं बघूयाचा स्मेल वगैरे कसं आहे. बघ आहे, बरं आहे. बघूयात आता कपड्यांना टाकल्यानंतर, कारण ब्ल्यूवाले यांना जास्त आवडायचं नाही, मला आवडायचं. पण आता ब्लॅक घेतले. आणि पाऊस याचा छोटा नव्हता आणि बॉटल पण छोटी नव्हती, मोठे होता, त्याच्यामुळे हा पाऊच आणला मोठावाला. तर तुम्ही बघितलंच की मी ब्लॉग मला कंटिन्यू करता आला नाही. मी मार्केटला जाणार होते, त्याच्या आधी सांगितलं होतं की निघाले बाजार भरायला. तर बाजार भरून आल्यानंतरचा व्हिडिओ. आता कोणकोणत्या वस्तू आणल्यात त्या मी दाखवते आणि कोणकोणत्या, एक मिनटं, कोणकोणत्या कंपनीच्या आणले, कोणते ब्रँड आत्ता आणले ते दाखवते. काय काय त्याच आहेत, काय काय वेगवेगळ्या आणले ते.
आणली आई पेप्सी.
तर नेहमीप्रमाणे लायझॉल,
आई परत त्यांच्या 2 रुपये मागितले तर 2 रुपयाची पेप्सी.
तर लायझॉल तेच रेडवाला आणले, पण मोठी बॉटल आणली. ह्यावेळेस सामान आणलंय ते सगळं जास्त आणलंय, कारण पावसात म्हटलं परत कोण आणणार, त्याच्यामुळं एकदम 2-3 महिन्याचं सामान सगळं आणून ठेवलंय. 2 महिन्याचं तरी आणलंय. तर कम्फर्ट सांगितलं ते आणलंय आता. ह्याचा कोणता आहे, कम्फर्ट फॅब्रिक कंडिशनर डिझायर. तर स्मेल ह्याचा आहे जरा बरा वाटतोय, पण ब्लूचा छान येतो ब्लू ह्याचा. तर टिश्यू पेपर, तर नेहमीप्रमाणेच टाईड पावडर. तर माझ्या लक्षात नाही आलं, मी 1 किलोचाच पॅकेट घेतला, परत हा संपल्यानंतर आणावा लागेल. त्याच्यानंतर आता आणलेत मी डव साबण आमच्यासाठी, सगळ्यांनाच यूज करायला. सगळ्यांना म्हणजे फक्त आराध्या, आधी आणि मी तिघांना आमच्या डव साबण आणलेत. आणि ह्यांचा नेहमीचाच असतो साबण सँडलचा, तर तो त्यांचं पॅकेट त्यांनी आणलंय. तर पॅराशूटची पण मोठी बॉटल आणली यावेळेस, छोटी आणत असते दरवेळेस, पण यावेळेस आणली मोठी. ब्रश आणलेत माझ्यासाठी. तर हँडवॉश सुद्धा वेगळा आणलाय, डेटॉलचा आणलाय ह्यावेळेस. तर गेल्या वेळेस 2-3 महिन्यापूर्वी सामान डीमार्टमधून भरलेलं, तेव्हा एका वेळेस फ्री होता, buy one get one free, तो आणलेला. तो अजूनपर्यंत एक हँडवॉश आहे. आता थोडासा संपेल एका ह्याच्यामध्ये, एका बॉटलमध्ये वाटल्यानंतर संपेल. मग आता आणलाय डेटॉलचा, कारण हे म्हणले की घेतला तर चांगला घे, घासला पण घेऊ नको. मग डेटॉलचा आणलाय. कोणी सांगितलं? हा काय सांगतेत बघा बरं, कधी येणार नाही, कधीपर्यंत बंद आहे काय? ऐका जरा, ऐक काय सांगतात. आता पाण्याचा एक झाला प्रॉब्लेम. तरी गोल्ड फ्लॅशचं नेहमीच आणले रिफिल ते. तर ह्यावेळेस कपड्यासाठी आणले साबण, आरके साबण, कारण कसं होतंय सगळेच मला भरपूर गावाला पण बोलले की आरके साबण ने कपडे छान निघतात. आणि सर्फ एक्सेल रिन म्हणा, तर त्याच्यामुळे काय होतं, सर्फ एक्सेल रिनमुळं नुसता फेस होतो, कपडे व्यवस्थित निघत नाहीत. तर बरोबर आहे, मला पण थोडं हे वाटलं, त्याच्यामुळे म्हटलं आरके साबण आपण वापरून बघूया. त्यामुळे ह्यावेळेस घेतले आरके साबण. आणि एका महिन्याला 6 साबण मला इनफ होतात, पण सामान आता जास्त आणले त्याच्यामुळे साबण पण जास्तीचंच आणले. पावसाळ्यात म्हणलं ताप नको, त्याच्यामुळे मग 10 साबण आणलेत. रेग्युलर 6च आणत असते मी, पण हा साबण महाग आहे इतर साबणपेक्षा. I think बघा 22 रुपयाला आहे.
22 रुपयाच्यावर किंमत आहे, म्हणजे ऑफकोर्स चांगलाच असणार आहे. सर्फ एक्सेल किंवा रिन साबण 10पासून स्टार्ट असतात, 10 रुपयापासून. पण हा साबण ना 22 रुपयाला आहे बघा, म्हणजे असणार. आणि मी यूज केला एक साबण, तर चांगला आहे, कपडे चांगले निघतात. तर बघूया. तर RK साबण आता आणलेत मी. तर काय झालेलं, ह्यावेळेस आम्ही नेहमीच्या दुकानात जातो त्या दुकानात गेलो नव्हतो, त्यामुळे सगळा प्रॉब्लेम झाला. ह्यांनी दुसऱ्या दुकानात नेलं आणि तिथं मग जे कसं नेहमीच्या इथं आपल्याला सवय झालेली असते, तिथं सगळ्या वस्तू असतात. ह्या दुकानात बिस्किट वगैरे पण नव्हते काय, त्याच्यामुळे बिस्किट पण माझे आणायचे राहिले, बरंच सामान आणायचं राहिलं, जे आपलं बटर, चीज, मेयोनीज वगैरे असतं ते काहीच नव्हतं. आणि लगेच आम्हाला यावं लागलं घरी, त्यामुळं ते साहित्य राहिलं. तर ही माझी टूथपेस्ट आणली आहे पतंजलीची. आणि ह्यांची तर मेडिकलमध्ये दोघांची पण भेटते, तर मेडिकलमधूनच आणावी लागते ती.
मी
विम साबण सापडले नाहीत, एक्सोचे आणले 10-10 वाले. असंच झालं, नवीन दुकानात गेलो त्याच्यामुळं ना सगळं नवीन नवीन तिथं काही सापडत नव्हतं व्यवस्थित, त्यामुळे जे मिळेल ते घेऊन आलो. तर भांड्याचे साबण पण आणले, 8 आणले. त्याच्यानंतर ही पॉन्ड्सची BB cream छोटी आणली आहे आधीची, त्यामुळं. आणि शॅम्पूचं पॅकेट. आणि हे ह्यावेळेस आणलाय मी हिमालयाचा स्क्रब, वॉलनट स्क्रब वापरते मी ह्याचा एव्हरयूजचा, पण यावेळेस आणलाय हिमालयाचा. तर म्हटलं बघूयात, सेम असणार आहे, काय फरक नाही. तर स्क्रब करायला घरच्या घरी.
I stop कर व्हिडिओ.
का ग? हे झालं आपलं क्लिनिंगचं वगैरे सगळं सामान. तर बाकीच्या वस्तू होत्या घरात, त्यामुळे हार्पिक वगैरे होतं. काय होतं माझं अगोदर गावाला जायच्या अगोदर सामान संपलंय आणि ह्यांना काही वेळ भेटत नव्हता, त्याच्यामुळे आम्हाला वेळ झाला आणायला सामान. आणि त्यामुळं मग मी थोडं थोडं लागेल तसं दुकानात आणत होते, त्यामुळे बऱ्याच गोष्टी मी आणलेल्या आहेत. मग बऱ्याच म्हणजे हार्पिक म्हणा, बाथरूम क्लीनर ते आहे, त्याच्यामुळे ना हे जे नव्हतं ना संपलंच होतं पूर्ण, ते आणलंय. बाकीचं हार्पिक वगैरे ते आहे सगळं, त्यामुळे ते काय आणलं नाही, कारण खूप दिवस झालं सामान संपलेलं आणि मला असंच दुकानातून आणावं लागत होतं सारखं लागल तसं, त्यामुळे हा प्रॉब्लेम झालाय. आणि ह्यांना जास्त वेळ नव्हता, त्यामुळे एका तासात आम्हाला लगेच यायचं होतं घरी सामान घेऊन, त्यामुळे पटपट जेवढं हाताला लागेल तेवढं सामान घेतलंय आणि आलोय. तर आता हे झालं. आता जे आपला किराणा आहे तो बघूयात. तो नेहमीचा असतो तोच आहे, त्यात काय वेगळं नाहीये, तरी पण दाखवते एकदा. तर साखर, साखर 2 किलो आणली आहे, खोबरं 1 किलो आणले. याच्यामध्ये तांदूळ आहेत ते 10 किलो आणले. दरवेळेस 5 किलो आणत असते, महिनाभर कंप्लीट जातात आम्हाला. पण ह्यावेळेस सांगितलं तसं 2 महिन्याचा बाजार भरलाय, त्यामुळे 10 किलो आणलेत. आणि तांदूळ पण चेंज केलेत. दरवेळेस मी कोलम घेत असते, तर ह्यावेळेस आणलाय आम्ही इंद्रायणी. तर कोलम 64 रुपये किलो आला आम्ही आणायचो, तर आता चेंज करावं म्हटलं जरा, तर इंद्रायणी घेतलाय हा. I think 52 रुपये काहीतरी आहे, 52 का 54 I think आहे त्या किलोवाला. तर रवा 1 किलो, अक्रोड अर्धा किलो आणले, काजू अर्धा किलो, साबुदाणा 1 किलो आणलाय, चण्याची डाळ म्हणजेच हरभरा डाळ अर्धा किलो आणली आहे. हे पांढरे वाटाणे नव्हते, हिरवे आहेत, पांढरे नव्हते, मग हे अर्धा किलो आणले. छोटं पॅकेट मोहरी, याच्यामध्ये ओवा आहे. हे चहा पावडरचं पॅकेट दरवेळेचं सोसायटीचा चहा छान लागतो, सवय झाली त्यामुळे तोच. तर मुगाची डाळ ही अर्धा किलोचे, कारण घरात पण आहे त्यामुळे अर्धा किलोच आणली आहे. बाहेर पोरांचा कालवा चालू झाला. तर तिखालालचं एक छोटं पॅकेट आणले, कारण त्या दिवशीच मी एक आणले चिकन बनवण्यासाठी आणलेलं. तर कसुरी मेथी संपली होती माझी, आणि गोडा मसाला. तर बाकीचे मसाले इथलं 5 रुपयाच्या 10 रुपयाच्या पुढे आणता येतात, त्यामुळे नाही आणलेला मी, कारण ठेवायचा लय प्रॉब्लेम होतो. आणलं ना एकदम मसाले तरी मग ठेवायचं कुठं असं होतं, ठेवायला एवढं काय आपल्याकडे वस्तू हे नाही आहे, त्यामुळे मग जास्त सामान आणलं तरी ठेवण्याचा प्रॉब्लेम होतो. खजूर, तर जिऱ्याचं एक छोटं पॅकेट आणलंय. त्याच्यानंतर मसाला वेलची माझ्याकडून डबल झाली, म्हणजे अगोदर घरात होते, सकाळी मी डबे घासले तेव्हा मिळाली मला. म्हणजे काय काय वस्तू असं होतं घरात असून पण लक्षात येत नाही की आहेत म्हणून. मग बिर्याणीला वगैरे लागते त्याच्यामुळे आणली आहे, तर असू द्या, यूज होणारच. पोहे आणलेत 1 किलो. तर चवळी ही मोठीवाली चवळी बरी पडते मला, म्हणजे बरी वाटते जरा, त्याची आमटी किंवा सुक्कं बनवायला छान वाटते. मग चवळी अर्धा किलो आणले. मिठाचा पुडा, आणि बदाम अर्धा किलो, असं एवढं आणलंय सामान. तर याच्यामधलं तेलाचं तुम्हाला दाखवते. तेलाचा डबा आणलाय. त्याच्यानंतर गहू आणि ज्वारी आत्ताच आम्ही 2-3 महिन्यापूर्वी काहीतरी आणली होती. मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर त्याच्यामध्ये मी सांगितलंच होतं, 30-30 किलोच्या गोण्या आणल्या होत्या. पण आता पण पाऊस चालू होईल आणि ते पण थोडं थोडं धान्य राहिले. एवढा महिना जाईल, एवढा म्हणजे जातील महिनाभर तरी. पण पाऊस चालू होईल त्याच्यामुळे मग परत पावसातून कुठं घ्यायचं आणि दुकानामध्ये ना जरा महागच भेटतं. त्याच्यामुळे हे म्हणले की, आणि कसं झालेलं आम्ही होम डिलिव्हरी सांगतो, मग ते होम डिलिव्हरीचे 30 I think रुपये घेतात. मग तुमचं सामान किती पण असू द्या, 30 रुपये ते घेतात. मग ते म्हणले आपल्याला होम डिलिव्हरी करणारच आहे, तर मग ते म्हणले तेलाचा डब्बा पण यावेळेस मोठाच घेऊया, जाऊ दे 2-4 महिने गेला तरी एकदमच घेऊया. मग मोठा तेलाचा 15 लिटरचा डब्बा घेतलाय संडेचा, तो पण दाखवते तुम्हाला. आणि ज्वारी आणि गहू आम्ही परत एकदा घेतलाय, ते म्हणले परत परत टेन्शन नको. त्यामुळे मग गाडीमध्ये एकदा टाकल्यानंतर बरोबर जागेपर्यंत आपल्याला काही त्रास नसतो, जागेपर्यंत बरोबर ते आणून देतात, उचलायचा वगैरे काही त्रास आपल्याला नसतो. त्यामुळे मग होम डिलिव्हरी सांगितलेली, त्यामुळे गहू आणि ज्वारी पण आम्ही मग ॲड केली आणि सगळं घरपोच सामान येतं, त्यामुळे काही टेन्शन नसतं. मग गहू 30 किलो आणि ज्वारी 30 किलो पुन्हा एकदा आम्ही घेतली. आणि मेन प्रश्न असा झाला की ते ठेवायलाच आमच्याकडे काही नाही, तर असेच गोणी राहणार आहेत. बघू आता काय होतंय, तर बघूया. चला दाखवते तुम्हाला मी तेलाचा डब्बा एक आणि जे गहू ज्वारी आणली ती. तर आता हा किराणा मला लावायचा आहे, तर असा किराणा आम्ही आज भरलाय. थोड्याशा वस्तू ज्या होत्या त्यांचे ब्रँड म्हणजे वेगळ्या घेतल्यात, साबण म्हणा हे ते यूज करून आपल्याला बघाय काय हरकत आहे ना, वेगवेगळा ब्रँड वापरून बघितलं पाहिजे कोणता चांगला आहे, त्या आपण पैसे देतो त्याच्यामुळे वेगवेगळ्या ब्रँड वापरून बघितलं पाहिजेत कसे असतात काय नाहीत, आपल्याला वापरल्याशिवाय कळणार नाही. तर बघू कसं साबण वगैरे काय निघतंय.
मम्मी, ट्युशनला जाऊ का नको जाऊ?
4 वाजता थांब.
नाही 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 जायचं.
तर बघा ही ज्वारीची गोणी ही घेतली 30 किलोची आणि खाली गहू आहेत. तर सध्या तरी काही नाही ठेवायला, त्यामुळे असंच ठेवलेलं आहे. म्हणजे आम्हाला जरा रूममध्ये चेंजेस करायचे आहेत थोडे, त्याच्यामुळे मग असंच ठेवलेत. नंतर व्यवस्थित सगळं सामान लावून ठेवल्यानंतर परत एकदा बघायला मिळेलच तुम्हाला. तर हा घेतला आहे डबा, तर संडेचा आहे हा कॅन, पत्र्याचा डबा 15 लिटरचा. तर ह्यावेळेस आम्ही मोठा डबा घेतला आहे. तर असा होता आजचा ब्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटूयात पुन्हा एकदा उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
मम्मा.